हडपसरचे ठिकाण आहे गाडीतळचं.
हा हा बर.
हा, रवी दर्शन म्हणून आहे. हा, आकाशवाणीच्या अपोजिट साईड आहे आपण उभं राहिलेलो सध्याला आपण इथं. तर हा रोड तुकाराम महाराजांच्या पालखीचा आहे.
बर.
हा, तर हे आमचे सगळे मित्रमंडळ आणि हे सगळे फार्मा कंपनीचे MR आहेत.
बर.
हा, तर एक सेवा म्हणून दरवर्षी आम्ही जवळपास आता 5 वर्ष झालं हे करतोच. कोरोनाच्या नंतर वारकऱ्यांची सेवा व्हावी, सगळं व्हावे, यासाठी कोणी औषध देईल, कोणी खाण्यासाठी, कोणी पाणी वगैरे, या सर्व गोष्टी आम्ही सगळे मिळून करतो.
म्हणजे नुसतं फराळच नाही, मेडिकल पण आहे तुमचं?
हो हो, मेडिकल पण आहे, औषध आहे. कारण की जाताना पाऊस वगैरे लागतो, नंतर कुणाचे पाय दुखतात, तर त्यासाठी आम्ही औषध वगैरे पण देतो. तर खोकल्याचे वगैरे पण औषध आहे.
आणि हे बघा, आमचे वारकरी अशा आहेत. आता आजी बघा आम्ही बोलतो आणि हे घरादाराचा, मुलाबाळाचा, सर्वस्वाचा त्याग करून आले का नाही? आणि आपण असा त्रास देतो, हे पुढच्या वर्षी येणार नाहीत ना बरं? आता मग आम्ही बघितलं, मग आम्ही बघितलं की एका मावशीने असं ओढलं आणि पळायचं करत होती. असं करू नका बरं.
आम्ही नाही.
काय वाटतं तुम्हाला आता हे असं बघून? बोला तुम्ही.
असं
वारकरी भोळे बाबळे वारकरी, काय त्यांची इच्छा आहे आता त्याला जाताना
आणि दादा, तुम्ही थोडं कॅमेरा समोर यायला मनाई करत होते बरं, तुमचं काय म्हणत होतं, कशामुळे नाही?
त्यांना भरपूर खाद्य वगैरे लागतंय.
काय नाही, आज नको.
आता एक मला एक माऊलीची होळी आठवली बघा. महत्व हरवी चातुर्य लपवी आणि पिशेपण मिरवी जगा माझी. एक स्तुती नावाची मुलगी आहे स्तुती, त्या स्तुती नावाच्या मुलीचं लग्नच होईना, कारण मला तिला वाटतंय तुमची स्तुती करावी, पण तुम्हाला वाटतंय माझी स्तुती करू नये, ती कुवारीच राहिली. आता दुसऱ्या व्यक्तीला वाटतंय माझी स्तुती करावी, पण ती म्हणते मी नाही त्याची स्तुती करीत, नाही का?
बरोबर.
असो बरं, किती वर्षापासून क्रम आहे आपला?
हे आमचं 5 वर्षापासून होतं. कोरोनाच्या नंतर आम्ही चालू केलं सगळ्या नंतर हे करायला.
हा.
हा, आणि सगळे मिळून करतात. अजून बाकी दुसऱ्या ठिकाणी पण आमचे भरपूर प्रतिनिधी काम करतात याच्याविषयी.
असं असं.
हा, तिथं औषधाचा त्यांचा स्टॉल असतो स्पेशल. ते तिकडं त्या रस्त्याला लावतात, तिकडं ज्ञानेश्वर महाराज पालखी आहे ना, तिकडे लावतात सर.
वा वा.
हा, हडपसरमध्ये.
धन्यवाद.
हा.
फार छान तुमचा क्रम आहे. माझं पण युट्यूब चॅनल आहे. आळंदी ते पंढरपूर गेल्या वर्षी केलं, या वर्षी देहू ते पंढरपूर आहे. इकडं पण आमच्या भगिनी थांबलेल्या आहेत. आमच्या भगिनी, ताई इकडे एक मिनिट, ताई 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 ताई, आमच्या भगिनी थांबलेल्या आहेत आणि तुकोबा रायाला भेट देण्याकरता आलेल्या बघा. कुठून आल्या काय, तुमचा थोडा परिचय द्या, समोर कॅमेरा चालू आहे. आणि आम्हाला आनंद वाटतो की गावकऱ्याला असं वाटत नाही का ताई की बुवा हे लोक येऊन गर्दा करता? बोला दोन शब्द.
मी हडपसरवरून आलेली.
हा.
मी हडपसरवरून आलेली पालखी पाहण्यासाठी, दरवर्षी येते मी.
हा हा.
हा.
मस्त वाटते पालखी, म्हणजे आनंद, लोकांचा उत्साह पाहून.
हा हा
किती थकलो तरी, म्हणजे काल एवढं थकली होती मी तरी, म्हणजे काल ऑफिसवरनं जायला एवढं उशीर झालं तरी मी आज पालखीला पाहायला आलेली. वारकरींचा असं त्यांच्याशी बोलायला एक 2-3 तास. आम्ही इथून सासवडपर्यंत चालत जातोय दरवर्षी. मग ते जो इथलं वातावरण आहे ना, ते एकदम मन असं मोहून जातोय, मस्त वाटतोय. ते दोन्ही पालखी करतोय मी, तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची.
धन्यवाद ताई.